नमस्कार मंडळी, स्टोरीटेल कट्टाच्या पॉडकास्टच्या या भागामध्ये मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. माझ्या बरोबर आणखी एक कमाल कलाकार आहे. कलाकार म्हणायचं का कला तयार करणारा म्हणायचं की त्या कलेमध्ये अगदी रंगून जाऊन एक नाही, दोन नाही, तीन नाही, अरे किती ऑडिओ सिरीज बनवाव्यात, म्हणजे काय बोलायचं आता. म्हणजे आता स्टोरीटेलनं यांना साधारण हायर केलेलं आहे परमनंटली, कारण की एकावर एक त्यांच्या ऑडिओ सिरीज ह्या गाजत चालल्यात, लोकांची डिमांड वाढलेली आहे आणि तुम्ही सगळे जे श्रोतू वर्ग आहे त्यांनी उचलून धरलेल्या सिरीज आहेत. त्याच्यामुळे लहान मुलांच्या म्हणू नको, मोठ्यांच्या म्हणायला नको, की अगदी रोमॅन्टिक स्टोरीज म्हणायला नको, सगळं लिहिणारी, येस लिहिणारी आपल्याकडे एक कलाकार म्हणजेच लेखिका आलेली आहे. तर गौरी पटवर्धन यांचं मी मनापासून स्वागत करते. Hello Gauri.
Hello Urmila. Hi.
Yes, तुझं आमच्या कट्ट्यावरती खूप स्वागत आहे. स्टोरीटेलच्या कट्ट्यावरती तू काहीही बोलू शकतेस, बाय the way, बिनधास्त आमच्याबरोबर तुझ्या गोष्टी शेअर करू शकते.
Yes.
तुझ्या लिखाणाची प्रोसेस असेल किंवा अगदी काही सिक्रेट्स किंवा गॉसिप असेल त्यालाही अगदी welcome आहे.
नक्की, नक्की.
<laughs> येस, तर आता माझा पहिला प्रश्न असा आहे की जी मी तुझी इंट्रोडक्शन करून दिली, ओळख करून दिली, त्याच्यावरूनच एवढ्या सगळ्या ऑडिओ सिरीज तू लिहितीयस, म्हणजे एक कादंबरी करता करता एक साधारण एंटायर आयुष्य वगैरे जातं काहींचं काहींचं.
हं. हं.
आणि काहींना म्हणजे मला खरोखरीच खूप कौतुक वाटतं. मी नेहमी हे म्हणत असते की मला रायटर्स वरती मी अशी जळू की त्यांचा हेवा करू की त्यांचं कौतुक करू की त्यांच्या प्रेमात पडू असं मला होतं, कारण की ते एका वेगळ्या जगाची निर्मिती करतात, हे कमाल आहे. तर एवढ्या सिरीज कशा काय तू लिहिल्यास? आणि हाच म्हणून माझा पहिला प्रश्न आहे, कारण की तू I think एकमेव असेल की जिने एवढं छान छान तयार केलेलं आहे आणि तेही इतक्या यंग प्लॅटफॉर्मसाठी, स्टोरीटेल सारख्या.
हो, म्हणजे बाकीच्यांचं मला माहिती नाही, पण मी आत्तापर्यंत आता मिशन हिमालय लिहिली आहे लहान मुलांसाठी. फिरंग भाग 1 लिहिला होता, ज्याचा आता भाग सीझन 2 आपण आता प्रकाशित केला.
हा, येस,
आणि तो ती आणि तिचा तो ही एक शॉर्ट स्टोरी होती, त्याची आपण सीरीज केली होती.
एक्झॅक्टली. आणि ते अळी आणि कोळी लहान मुलांचं,
हो, हो, ती लहान मुलांच्या गोष्टी लिहिल्या होत्या.
मग तू एवढं लिहिलंयस की साधारण विसरायला वगैरे लागली आहेस तू आता.
नाही विसरायला नाही, हो, पण नाही लक्षात राहिलं. खरं आहे. <chuckles> हो.
हो, कारण अगं इतकं एवढं छान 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 क्रिएट केलंयस तू, हीच तर गंमत आहे. म्हणूनच मला तुला पहिला असा प्रश्न विचारायचा आहे की तू ऑफकोर्स ऑडिओ या प्लॅटफॉर्मसाठी लिहिण्याच्या आधी रायटर म्हणून तू याच्या आधी लेखन केलेलं असणारच, तर तू सगळ्यात पहिलं लेखन केलेलं कधी आठवतंय का तुला, आणि कोणत्या वयात केलेलंस आणि काय केलेलंस?
हां. अगदी पहिलं छापून आलेलं लेखन दुसरीतलं होतं. म्हणजे मी काहीतरी, हो, काहीतरी एकदम अगदी दुसरीच्याच वयाची काहीतरी गोष्ट होती.
आई ग.
काहीतरी बरेच प्राणी होते त्याच्यात.
Sample complete. Ready to continue?